आंबा हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय, त्यात जर हापूस असेल तर विचारायलाच नको. फळांचा राजा म्हणून हापूस आंब्याला ओळखले जाते. उन्हाळा सुरू झाला की अनेकांना हापूस आंब्याची चाहूल लागते. आंबा असा शब्द जरी उच्चारला तरी आपल्या डोळ्यासमोर गोड, रसाळ, पिवळसर, केशरी रंगाचा हापूस आंबा दिसायला लागतो. यात कोकणातील हापूस आंबा हा भारतासह जगभरात प्रसिद्ध आहे. पण भारतासह परदेशात प्रसिद्ध झालेल्या आंब्याला हापूस हे नाव कसे पडले, तसेच हा शब्द मराठी भाषेत नेमका कुठून आला, यामागची रंजक गोष्ट जाणून घेऊया. पहिल्यांदा भारतात या जातीचा आंबा लावला तो पोर्तुगीजांनी, पण तो सुद्धा गोवा प्रांतात. तिथून तो कोकणभर पसरला आणि आता तर साऱ्या जगभर. या आंब्याचे मूळ नाव alphonso असे होते, जे पोर्तुगीज भाषेतील आहे, पण कालांतराने झालं अपूस आणि मग महाराष्ट्रात येईपर्यंत त्याचं झालं हापूस. या Devgad हापूस आंब्याने साऱ्या जगात नाव कमावलं. इथला हापूस आंबा इतका महाग विकला जातो की अनेकदा तो सर्वसामान्य लोकांना विकत घेणं परवडत नाही. आज महाराष्ट्रात आंब्याच्या दहाहून अधिक जाती आहेत. यात पायरी, तोतापुरी, गोवा मानकूर, सुवर्णरेखा, नीलम, दशेरी, लंगडा, केसर, बेंगनपल्ली, हिमसागर, बनेशन, ओलूर समावेश आहे. पण यातील कोणत्याच आंब्याला हापूसची चव येणार नाही.